येत्या काही महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय Congress पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक नांदगाव विश्रामगृहात संपन्न झाली. माजी आमदार VirendraJagtap आणि परीक्षित जगताप यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. बैठकीत सध्याच्या परिस्थितीवर चर्चा करण्यात आली. महागाई, बेरोजगारी आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कपाशी आणि इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी अडचणीत सापडले आहेत. केंद्र आणि राज्य सरकार केवळ मलमपट्टी करण्याचे काम करत असल्याचा आरोप VirendraJagtap यांनी केला. अशा परिस्थितीत आगामी निवडणुकांमध्ये Congress पक्षाने जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवून जोमाने काम करावे, असा सल्ला त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. VirendraJagtap आणि परीक्षित जगताप यांनी कार्यकर्त्यांना निवडणूक तयारीसाठी जोमाने कामाला लागण्याचे आवाहन केले. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन जनतेच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि पक्षाच्या ध्येय धोरणांचा प्रचार करावा, असे निर्देश दिले. बैठकीला माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, जिल्हा परिषद सदस्य निशू जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, बाळासाहेब इंगळे, माजी सभापती गौतम सोनोने, अमर कनसे, इद्रिस भाई, मुमताज कुरेशी, डॉक्टर ज्योती पाल चौरे, माजी नगरसेविका सीमा जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.